Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्रामध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली आहे, पण ती आरक्षणात नाही तर निवडणुकीत. अनेक नेत्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांच्याच नातेवाईकांना, त्यांच्याच घरच्यांना नगराध्यक्ष म्हणून किंवा नगरसेवक म्हणून संधी दिलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलं, त्यानंतर आता अर्ज मागे घेण्याची तारीखही उलटून गेली. त्याच्यामुळे जिथे जिथे नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत तिथले उमेदवार हे आता निश्चित झालेले आहेत. अनेक ठिकाणी भाजप विरोधात शिंदेची shivsena असेल किंवा अजित पवारांविरोधात शरद पवारांची सेना असेल, तर अनेक ठिकाणी युती आणि आघाडी अशा प्रकारचे उमेदवारही देण्यात आलेले नाही आहेत. अनेक ठिकाणी भाजप विरोधात शिंदेची shivsena असं गणित जे आहे ते सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र या सगळ्यामध्ये सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की या सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी त्यांच्या घरच्यांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना उमेदवारी जी आहे ती दिलेली आहे. याच्यामध्ये त्यांच्या पत्नी असतील, त्यांच्या बहिणी असतील, त्यांचे पुतणे असतील, त्यांचे भाऊ असतील, अशा सगळ्यांना नेत्यांनी एक संधी जी आहे ती दिलेली आहे, उमेदवारी दिलेली आहे. आणि नक्की कोणाकोणाला उमेदवारी मिळालेली आहे तेच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. कुठल्या नेत्यांनी त्यांच्या कुठल्या नातेवाईकांना कुठे संधी दिलेली आहे ते आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आहेत जलसंपदा मंत्री girish mahajan यांच्या पत्नी साधना महाजन, ज्यांना नगर अध्यक्ष म्हणून उमेदवारी देण्यात आलेली आहे जामनेरमधनं. याच्या आधी सुद्धा त्या एकदा नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण बघितलं तर रजनी सावकारे यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे नगर अध्यक्ष म्हणून भुसावळ इथनं. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण यांना सुद्धा नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी देण्यात आलेली आहे चाळीसगावमधनं. पुढे जर आपण बघितलं तर सुनीता पाटील यांना संधी देण्यात आलेली आहे नगराध्यक्ष म्हणून पाचोरा इथनं. आता jaykumar rawal यांच्या आई यांना सुद्धा नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी देण्यात आलेली आहे. दोंडाई जिल्हा धुळे इथनं त्यांना ही उमेदवारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. अर्ज भरतानाच त्यांचा खरं तर हा फोटो आपण बघतोय आणि एक मोठी रॅली काढत खरं तर त्यांनी उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला होता. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा संधी जी आहे ती देण्यात आलेली आहे. नगराध्यक्ष म्हणून त्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. आता फलटणमध्ये खूप इंटरेस्टिंग गणित आहे, कारण फलटणमध्ये आपण जर बघितलं तर अनिकेत नाईक निंबाळकर जे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर यांचे पुत्र आहेत त्यांना संधी देण्यात आलेली आहे. ते नगराध्यक्ष म्हणून ही निवडणूक लढवणार आहेत. मात्र त्यांच्या विरोधातच दुसरे निंबाळकर जे आहेत ते उभे आहेत. पुढे आपण जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की समशेर सिंह नाईक निंबाळकर जे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू आहेत, यांचे भाऊ आहेत, त्यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे फलटणमधनं. त्याच्यामुळे आपल्याला निंबाळकर विरुद्ध निंबाळकर अशी निवडणूक जी आहे ती रंगताना बघायला मिळणार आहे. त्यांना शिंदेच्या शिवसेनेकडनं उमेदवारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. आपण अनेकदा त्यांना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत बघितलेलं आहे, अनेक प्रचार सभांमध्ये, रॅलीजमध्ये त्यांच्यासाठी काम करताना, बोलताना, भाषणं देताना, आणि आता निवडणुकीच्या रिंगणात सुद्धा आपण त्यांना बघणार आहोत.
त्याच्यानंतर sanjay gaikwad जे कायमच चर्चेत असतात, त्यांच्या पत्नी पूजा गायकवाड यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे बुलढाणा इथनं नगर अध्यक्षपदासाठी. त्या त्यांच्या पत्नी आहेत आणि आपण त्यांना अनेकदा बघितलेलं आहे, म्हणजे इलेक्शन वेळेस मतदान करताना असेल किंवा अनेक लोकांना म्हणजे अनेक चॅनल्सला इंटरव्ह्यूज देताना सुद्धा आपण त्यांना बघितलेलं आहे. सो त्यांना सुद्धा यावेळेला संधी जी आहे ती देण्यात आलेली आहे नगर अध्यक्ष म्हणून. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर आकाश फुंडकर यांच्या वहिनी अपर्णा फुंडकर यांना संधी देण्यात आलेली आहे नगर अध्यक्ष म्हणून. खामगाव इथून ही संधी जी आहे ती त्यांना देण्यात आलेली आहे. त्यांना बंधू सुद्धा आहेत, त्यांच्याच त्या पत्नी आहेत, मात्र त्यांचे बंधू नाही तर त्यांच्या वहिनी या आता रिंगणात उतरल्या आहेत. प्रियदर्शनी उईके यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. अतिशय एक यंग कॅन्डिडेट सुद्धा देण्यात आलेला आहे भाजपकडनं, अर्थात त्यांना ही संधी देण्यात आलेली आहे नगर अध्यक्षपदासाठी. यवतमाळमधनं त्या उभ्या राहणार आहेत. त्याच्या पुढे आपण जर बघितलं तर आल्हाद कलोटी यांना संधी देण्यात आलेली आहे. आता हे कोण आहेत तर हे devendra fadnavis यांचे मामे भाऊ आहेत आणि त्यांना नगर अध्यक्ष म्हणून नाही तर नगरसेवक म्हणून संधी देण्यात आलेली आहे. चिखलदरा इथनं त्यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. पुढे आपण जर बघितलं तर माजी आमदार भारत भालके यांची सून डॉक्टर प्रणिता भालके या सुद्धा रिंगणात उतरलेल्या आहेत. त्याचबरोबर सिद्धराम मेत्रेंचे पुतणे प्रथमेश हे दुधनी इथून रिंगणात असणार आहेत. त्याचबरोबर आपण जर धामणगावमध्ये बघितलं तर प्रताप अडसड यांच्या भगिनी अर्चना अडसड रोठेंना सुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि प्रकाश भारसाखळेंच्या पत्नी म्हणजे जे आता आमदार आहेत त्यांच्या पत्नी नलिनी यांना दर्यापूरमधनं सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. दर्यापूरमधनं त्या मैदानात उतरणार आहेत. त्याचबरोबर राजुऱ्यात म्हणजे चंद्रपुरातल्या राजुऱ्यात आपण जर बघितलं तर काँग्रेसचे माजी आमदार सुभाष धोटेंचे बंधू अरुण धोटे हे उमेदवार असणार आहेत, त्यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार लवटेंचे पुत्र जे आहेत यश हे सुद्धा अंजनगाव सुर्जी इथनं उमेदवार असणार आहेत. त्याच्यामुळे ही लिस्ट अतिशय मोठी आहे, आणखीन सुद्धा अनेक नावं आहेत ज्यांना संधी देण्यात आलेली आहे, पण हे काही प्रमुख असे चेहरे होते ज्यांना इथं संधी देण्यात आलेली आहे. म्हणजे आपले विविध मंत्री जे आहेत त्या सगळ्या मंत्र्यांना त्यांच्या घरातलं कोणीतरी जे आहे ते रिंगणामध्ये आपण उतरताना बघतोय. म्हणजे अनेक म्हणजे गिरीश महाजनांच्या जशा पत्नी आहेत किंवा कोणाची मुलगी आहे, तर अशा विविध मंत्र्यांनी त्यांच्या घरातले उमेदवार जे आहेत ते दिलेले आहेत. त्याचबरोबर राजकीय पक्षांनी माजी आमदार, माजी खासदार ज्यांचं वर्चस्व आहे त्या भागांमध्ये, त्या नगर परिषदेमध्ये जे त्यांचे उमेदवार निवडून आणू शकतात ते स्वतः जर रिंगणात उतरू शकत नसतील तर त्यांनी त्यांच्या घरच्यांना फील्ड केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या घरच्यांना उमेदवार म्हणून तिथे रिंगणात उतरवलेलं आहे. आणि अशाच प्रकारे म्हणजे हेच खरं तर अनेक दिवसांपासून म्हटलंही जात होतं की राजकारणामध्ये सुद्धा नेपोटिझम वाढत चाललंय, कारण की राजकारणात सुद्धा आपण बघतो की कोणाचा तरी मुलगा, कोणाची तरी सून, कोणाची तरी मुलगी यांनाच प्रमोट केलं जातं, नव्या कार्यकर्त्यांना तितकीशी संधी मिळत नाही. आणि कुठेतरी ही इतकी मोठी लिस्ट बघता आपल्याला हे स्पष्ट होतंय. म्हणजे अर्थात नगर परिषदेसाठी असंख्य जागा जरी असल्या, म्हणजे 246 जागा खरं तर नगर परिषदेंच्या आहेत, मात्र यामध्ये अनेक राजकीय चेहरे किंवा राजकीय नेत्यांचे ज्यांचे संबंध आहेत असे असंख्य लोक या निवडणुकीच्या रिंगणात आपल्याला बघायला मिळणार आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका.